चला तर मग रशियन भाषेत अनोळखी व्यक्तींशी संवाद कसा साधावा ते पाहूया. एखाद्याला रस्त्यावर विचारण्यापूर्वी आदराने इझ्विनिते म्हणा, म्हणजे माफ करा. इझ्विनिते, आपण मला मदत करू शकाल का? हे रशियनमध्ये इझ्विनिते, вы можете мне помочь असे म्हणतात. जर तुम्हाला रशियन येत नसेल तर तुम्ही Вы говорите по-английски म्हणून विचारू शकता. Вы говорите по-английски? हा प्रश्न विचारल्याने तुम्हाला समोरच्या व्यक्तीला इंग्रजी येते का हे समजेल. जर तुम्हाला रशियन नीट येत नसेल तर Я не очень хорошо говорю по-русски, म्हणजे मी रशियन नीट बोलू शकत नाही असे सांगा. Извините, я не очень хорошо говорю по-русски, पण मज हे वाक्य वापरून तुम्ही समोरच्या व्यक्तीला मदत मागू शकता. शेवटी मदत केल्याबद्दल स्पसिबा म्हणजे धन्यवाद असे नक्की म्हणा. स्पसिबा, तुम्ही खूप मदत केलीत असे रशियनमध्ये म्हणता येईल. आता तुम्हाला रशियनमध्ये अनोळखी व्यक्तींशी संवाद साधता येईल.